गुवाहाटी ते काय तिकडे जाऊन बी ते 2 कॅरेट गाडी करत्या.
परत नाटकं चालू करून.
4 कट 5 कट, आता 20 20 20 20 वक्कल जर आलं त्याच्या बाहेर 4 4 कट झाले, सांगा ना काय भाव.
बरं.
16 कॅरेट होते, 16 कॅरेट झाल्याच्या नंतर 20 कॅरेट मध्ये 4 कॅरेट तोटा येतो ना.
हा बरं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निकडे आपल्या farm asset या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, जवळपास सायंकाळचे 5 वाजून 5 मिनिटं झाले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये बाजारभावाचा अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, सरासरी 20 किलोसाठी बाजारभाव असतात तिथं पिंपळगाव बसवंतमध्ये. दुपारच्या तुलनेत जर बघितलं तर आवक बऱ्याच प्रमाणात कमी होत चालली दिवसेंदिवस. म्हणजे कालपासून जर बघितलं तर संध्याकाळच्या टायमाला जी आवक 7 ते 8 लाईनी राहायची ती आवक आज कमी आहे. मित्रांनो, मंडीत जाऊन बघू सरासरी काय रेट आहे आजचा. तर चला मित्रांनो, मंडीत जाऊन बघूया. मंडीतली गर्दी मित्रांनो बऱ्यापैकी उठाव वाढलाय असं वाटतंय. बघू जाऊन सरासरी काय चालू आहे आजची मंडी.
4 कॅरेट पाय अजून.
असंच माल निघायला पाहिजे बस.
हा सगळं असाची.
काय भाव दिला काका?
हा 241.
काय भाव दिला? 241. कुठला माल आहे?
नाही पडतं.
निफाडचा आहे का? लोकल दिला ना? ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव मागितले भाऊ आज?
अरे फोन कर, तुम्ही काय ऍडव्हान्स करता रे?
200 250. काय भाव मागितले भाऊ आज? काय भाव? 350 रुपये. कुठला माल आहे? मोवाडीचा. लोकल का गुवाहाटी?
हा गुवाहाटी
लोकल काय भाव मागितलं? 250 रुपये. ठीक आहे, चालेल. काय भाव मागितलं काका आज? काय चालू आहे सेटजी? काय चालू आहे आज? काय चालू आहे रेट? 250 275. कुठला माल आहे भाऊ?
चांगला माल.
ब्राह्मणगाव. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे? 300 350 जायला पाहिजे. ठीक. कुठला माल आहे भाऊ? शिंद. काय भाव मागितला?
हा 200 रुपये.
200 रुपये मागितला. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
250 275.
किती कुठं आहे? तिसरा. काय चालू आहे मंडी? काय चालू आहे भाऊ आज?
मंडी आज बढ़ली 300 रुपये, 275 रुपये.
काय चौरायला का लोकल?
हो, इधर मंडी बढ़ली, तिकडे मंडी पडली.
कायची मंडी वाढली 200 रुपये काय 50?
यूपी में मंडी पडली.
हा का?
300 रुपये विकू राहिले.
300 रुपये तुम्ही बरोबर शेतकऱ्यांना इकडे घ्यायचा भाऊ चोळून. मग 300 झाले 150. <laughs> कुठला माल आहे भाऊ? वावी. काय भाव मागितला आज? काय भाव मागितलं?
121 मागितलं. 221.
221 रुपये. क्या चालू है सेठ जी आज की मंडी क्या है?
आज की मंडी 250 रुपये, 300 रुपये.
250 रुपये, 300 तक चालू है क्या? लोकल या गुवाहाटी में क्या?
Local local local.
Guwahati क्या चालू है अभी?
गुवाहाटी 400,
400 गई क्या?
350, 400.
खाली हो रहा है क्या उस भाव में?
अब वो तो खाली वहाँ हो रहा है ना, यहाँ का भाव जा रहा, वहाँ का भाव दूसरा हो जाता है.
<laughs> बरोबर, तुम्ही लावून द्या त्या शेतकऱ्यांच्या. काय भाव मागितलं काका?
येतो मला 300 रुपये झाली ना मंडी. ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे? शिंगव्याचा. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे? किती कुठं आहे? कुठं घेतोय? ठीक आहे, चालेल. 200च्या आत. कुठला माल आहे? काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
300-400 रुपये.
300-400 जायला पाहिजे. आज थोडी आवक कमी, काही सुधारणा वाटते का मंडीमध्ये? आहे तीच.
कमी झाली.
हा का?
350 रुपये.
350. कुठला माल आहे?
पालखेड.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
जायला पाहिजे 500 रुपये. आमचे काय?
गुवाहाटी बिहाटी द्यायचं ना टाकून.
गुवाहाटीचे ना.
ठीक आहे, चालेल, चला.
धन्यवाद. हा, आम्ही रोज पाहतो, तेच पाहतो आम्ही.
मग 100% याल तुम्ही आज संध्याकाळी.
आम्ही ते पाहून.
हाँ. क्या चालू है सेठ जी, आज की क्या बाजार है?
आज 200 से लेके 350 तक का बाजार है.
लोकल का?
लोकल.
अच्छा माल जा रहा है?
अच्छा माल जा रहा है, 250 में 300.
हाँ, क्या क्या है, बढ़ेगा कि नहीं? अभी आवक तो कम होने लगी 2 दिन से.
बढ़ेगा.
कल से आवक थोड़ा
कल से बढ़ेगा और बढ़ेगा. आगे मौसम साफ हुआ ना, तो बाजार बढ़ेगा ना.
हाँ. एक्सपोर्ट चालू है ना अभी?
हो जाएगा.
एक्सपोर्ट चालू है?
चालू है.
क्या भाव से जा रहा है?
350.
350 तक जा रहा है. ठीक है, चलेगा. आप कौन सा लोकल लेते हैं क्या, गुवाहाटी?
Local, local, local.
ठीक है, चलो. काय भाव दिला भाऊ एक्सपोर्ट? एक्सपोर्ट काय भाव खाली गेला?
आपल्याला काहीच माहिती, शेतकरी खाली गेला आम्ही कॅरेट.
ठीक आहे, चालेल. MBA क्या भाव चालू है आज? रेट क्या चालू? 300. अभी ये क्या भाव से चालू है?
350 मांग रहा है.
किती आहे पुढं? किती आहे मग? कुठला माल आहे? खडक. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
अपेक्षा तर काय?
अपेक्षा गंज आहे. काय भाव चालेल भाऊ तू? काय भाव चालू?
250 रुपये.
250.
251 रुपये.
ठीक आहे, चालेल. मित्रांनो, साधारणतः ही गर्दी मंडीमधील 5:15 ते 5:30चा टायमिंग आहे. तुम्ही बघू शकता सध्याची आवक कमी आहे आणि गर्दीत उठाव पण चांगला आहे. गर्दीत मंडीत गर्दी आहे. तुम्ही बघू शकता आत्ताची गर्दी. काय हो मागितलं काका आज? 201 रुपये. कुठला माल आहे? निफाड. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे? आवक कमी झाली हो आज, त्या मानाने वाढायला पाहिजे होतं थोडंफार, 5-50. व्हरायटी कोणती? काय हो माहिती आहे काका?
221, 31, 41.
कुठला माल आहे?
चांदवडचा.
चांदवडचा. किती दिवस चालेल अजून माल?
काय मला दोन चार पुढे होतील काय.
बस, नंतरचे प्लॉट आहे का?
नंतर काही नाही.
नाही का?
आवरले आता.
हा.
हे काय दोन चार पुढे म्हणजे एक हप्ता.
ठीक आहे, मीडियमच झाला आहे बा माल.
हा, माल.
का भाव मागितलं काका आज?
हे 200 मागितलं. हे मोठा माल आहे, आज चालू आहे व्यवहार.
कुठला माल आहे?
वाडळे पैसे.
वडाळी भुईचा. ठीक. काय चालू आहे मंडी? काय चालू आहे हो साहेब?
मीडियम माल जातोय 200, 225. मोठा माल जातोय 325, 350 असं.
मोठा माल जातोय गुवाहाटी टाईप.
हा, गोल्ड.
ठीक आहे, चालेल. काय हो माहिती आहे मित्र आज? 200 रुपये. कुठला माल आहे? वडाळी भुई. किती कुठं आहे? दहावा आहे का? किती दिवस चालला असेल प्लॉट? शेवट. ठीक आहे, चालेल. काय हो मागितलं मित्रा?
300 रुपये मागा.
300 रुपये. कुठला आहे माल? शेरगाव. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
लोकल आहे आपलं काम.
ए काय चालू आहे आज? काय मंडी काय?
नाही, लय टिपका नाही चालणार.
नाही, ते कॅरेट पाहून घ्या तुम्ही, मोठा नाही पाहून घ्या तुम्ही बघ.
लय टिपका नाही, किडका काडकं नाही चालणार.
नाही नाही, तुम्ही इकडे कॅरेट पुढं पाहून घ्या. जे आहे इकडे मोकळे मोठा लावून निकायचंच काम नाही आपण टीव्ही.
221 रुपये लावू का?
61 लावा चला. ते बी कटबीट नसेल तर असं.
आणि याला बरोबर हे बघ, माल साफसुथरा निघाला तर खाली होईल. किडकं काडकं निघाला, हा लय लय 2 किलो निघालं तर कॅरेट मध्ये 2-3 किलो निघालं तर एखादा दोन सण करील.
मंडी टाईट आहे आज.
काय लावायचे?
261. काय हो माहिती आहे काका आज? शाहू आहे का? मित्रांनो, सरासरीचं आवक जर बघितली तर आवक 2 ते 3, 3 ते 3.5 लाईनी फक्त इतकी आवक आहे सध्या. आणि बाजारभावात कोणत्याही प्रकारचा थोडाफार बदल झाला आहे, त्याच्यामुळं जवळपास 200-250 रुपये जो माल 180 161 मागत होते ते 200 रुपयापर्यंत मागताय. कुठला माल आहे काका? माल कुठला आहे? काय हो मागित आहे?
शूटिंग निघू राहिली बरं का, जास्त लिहू तुझे पाठीमाग पाहतो हा.
221 रुपये लावले त्याने. अरे
231 लावितो, चालतो का? 231.
281 लावा.
हा
हो शेठ, माहिती तिथं काय होतं
किती कॅरेट? 70.
नाही, पण आम्हाला माहिती का व्यवस्थित लावा.
खाली होईल ना भाऊ? हा
मी स्वतः खाली
70 झाली.
ए यांनी 251 दिली बाहेर. खाली होईल ना?
281 लावा. 281 लावा.
कुठला आहे काका माल? काय चालू आहे आज मंडी काय?
मंडी काय आता 211 चालू आहे.
211 पर्यंत चालू आहे.
हा, काय 150च घेऊन राहिले तिकडं खाली करायला.
हा ना, ठीक आहे ठीक.
तिकडे 200 आहे, पण खाली करायला 150.
हा <laughs> ठीक आहे, चालेल चला.
काय हो मागितलं काका आज?
211 मागत या, तिकडे जाऊन 161, 151 असेच खाली करते.
30, 40, 50 रुपये डायरेक्ट खाली.
हा, डायरेक्ट कुठून टाकी 50-60 रुपये.
आवक कमी त्या मानाने अजून वाढायला पाहिजे होतं.
हो, आवक तर एवढी कमी आहे, तिकडे जाऊन एवढी कडकड जाईल. त्या गाळे खूप कमी चालू आहे आणि ते बी काय सगळे अवघड आहे.
कुठला माल आहे आपला? माल कुठला आहे?
मानोरी येवला.
मानोरी. काय भाव मागितला आता?
201.
201 रुपये.
हा,
ठीक आहे, चालेल. गुवाहाटी नाही टाकलं मग?
गुवाहाटी ते काय तिकडे जाऊन बी ते 2 कॅरेट खाली करत्या, 4 कट 5 कट.
परत नाटकं चालू करून द्या.
आता 20-20 20-20 वक्कल जर आलं त्याच्या बाहेर 4-4 कट झाले, सांगा ना काय भाऊ.
बरोबर.
16 कॅरेट होते. 16 कॅरेट झाल्याच्या नंतर 20 कॅरेट मध्ये 4 कॅरेट तोटा येतो ना आपल्याला.
हा बरोबर.
शिवाय वजन करून देतो आपण माल,
मग
वजन करून देतो आम्ही, करतानाच वजन.
तरी कट करायचे म्हणले मग आता काय काय
बरं, काय आता प्रत्येक कॅरेटामध्ये थोडंफार इकडे तिकडे निघतच माल, प्रत्येक पाचही बोटं सारखे नाही.
पाचही बोट तर काही सारखे नाही ना, थोडेफार तर होणार आहे, भरणारे एक सारखे नाही राहते आपल्या
बरोबर आहे. मग तेच.
आमच्या काट्यात आणि यांच्या काट्यात सुद्धा फरक पडतो.
इकडचे.
हा बरोबर आहे, पडतो पडतो.
त्यांचं जड जड कॅरेटच ठेवलं राहतं वजनाला.
त्यांचं जड कॅरेट वजनाला असतं.
त्यांना म्हणलं आपलं कॅरेट ठेवती नाही, त्यांचंच कॅरेट ठेवलं राहतं.
शिवाय धडीमध्ये असे बारीक धडे ते असं राहतात, त्याच्यामुळे आमचं कॅरेट जर ठेवलं
आपण घरून 3 चमटे वाढव टाकून आले जरी असले तरी सारखंच बसते इकडं.
हा
आपले इलेक्ट्रॉनिक काटे घरी प्रत्येकाचा.
बरोबर आहे. म्हणजे थोडंफार काहीतरी करून ते बरोबर कमी करताच
हा, मग ते बरोबर कमी करते आज. आणि इडं जो भाव धरवी तिकडे जाऊन तेव्हा कधी खाली होतीच नाही ना.
नाही होत, नाही होत. कोणताच गाळा असा नाही का तिकडे.
एक काही गाळा नाही अजून पाहिलंच नाही.
बरोबर आहे. चालेल, चला, धन्यवाद काका.
धन्यवाद.
सुतारखेड्याचा माल आहे मित्रांनो. काय भाव मागितलं भाऊ आज? 200 रुपये. काय अपेक्षा आहे, किती जायला पाहिजे?
जायला पाहिजे 250 रुपये.
250 रुपये. नंतरचे प्लॉट आहे काही? आता एवढाच प्लॉट आहे चालू. किती दिवस चालेल अजून साधारण ते? 8 एक दिवस. ठीक आहे, चालेल. हा,
120-30 रुपये.
असं मला काय पाठवलं?
अशा प्रकारे मित्रांनो सरासरी आज 5:30ची मंडी. मंडीमध्ये गर्दी बघू शकता तुम्ही. आवक कमी झाल्यामुळे गर्दी वाढली आणि इथून पुढं पण असं एक अंदाज वाटतो, जवळपास जे प्लॉट चालू होते ते प्लॉट निम्म्यात येऊन काही काही प्लॉट 8 एक दिवसात जवळपास संपतील असा एक अंदाज आहे आणि बाजारभावात काही बदल होतील असा आपल्याला एक अंदाज वाटतो मंडीतून. मित्रांनो, तुम्ही कुठून बघता आणि तुमचा जिल्हा तालुका कोणता, सध्या तुमच्या इकडे टोमॅटोला आज काय रेट भेटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.